manoj jarange patil मागील 7 दिवसापासून अंतरवालीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. जरांगे पाटील यांची तब्येत देखील खालावलेली आहे. आज त्यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि त्यांना भेटण्यासाठी मराठा समाज, लहान थोर, त्याचबरोबर लहान मुले येत आहेत. आज आपण त्यांच्या काय भावना आहेत, manoj jarange patil यांची तब्येत खालावलेली आहे, लहान मुलांकडूनच आपण विचारून घेणार आहोत. त्याचबरोबर मराठा बांधव देखील आहेत, त्यांना देखील विचारणार आहोत काय भावना आहे. manoj jarange patil मागील 7 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत.
ते आमच्यासाठी आरक्षण आम्हाला भेटण्यासाठी उपोषण करत आहेत. मागील 7 दिवसापासून त्यांचं आरक्षण उपोषण चालू आहे. त्यांची तब्येत देखील बिघडलेली आहे, तरी पण ते उपोषण सोडत नाहीत. ते त्यांच्या भूमिकेवर ठामच आहेत.
सरकार अजून दखल घ्यायला तयार नाही.
सरकारने आणखी पण आमच्या आरक्षणावर काही बोलणी केली नाही, करतील अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
मराठा बांधव देखील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की काय भावना आहेत त्यांच्या. manoj jarange patil मागील 7 दिवसापासून उपोषण करतायत.
दादा, हा लढा 7 दिवसाचा नाही, ह्या लढ्याला जवळजवळ 1-1.5 वर्ष व्हायले. आणि दादाच्या प्रमुख 3 मागण्या आहेत, 4-5 मागण्या आहेत. आंतरवालीसह सर्व महाराष्ट्रातले गुन्हे मागं घेणं, सातारा संस्थान गॅजेट असन, हैदराबाद गॅजेट असन, बॉम्बे गॅजेट असन, त्या बेसिक बेसिक मागण्या आहेत. ह्या सहज सरकार पूर्ण करू शकते, पण सरकारची मानसिकता काही दिसत नाही. दादाला, मनोज दादाला सारखं उपोषण करतात दादा, त्या उपोषण सोडतात, करतात, सोडतात, आश्वासनं देतात. त्याच्यामुळं मनोज दादाची प्रकृती आज आपण बघताय, सगळा संबंध महाराष्ट्रातून लोक यायलेत, काय दादाचे हाल झालेत, हे फक्त याला जिम्मेदार सरकार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणले होते की 25 ते 30 तारखेदरम्यान एक दिवसीय विधानसभेचं अधिवेशन बोलून बॉम्बे हैदराबाद गॅजेट लागू करू. त्या संदर्भात काय?
त्या संदर्भात अजून कुठलाही मंत्री, कुठलाही लोकप्रतिनिधी समोर येऊन अजून मीडियाला असं काय कन्फर्म सांगितलं नाही. त्याची शाश्वती नाही आम्हाला, घेणार आहेत का नाही. CM साहेबाची मी काय बाईट ऐकली नाही, पण अजून काही एखादा मंत्री इथं एक पण मंत्री आला नाही साहेब, अजून 7 दिवसात कोणीच नाही आलं. याच्यावर मानसिकता समजून घ्या ना आपण काय येतं.
म्हणजे दादाची प्रकृती अतिशय खालवलेली आहे, तरीसुद्धा कुठलाही त्यांचा सरकारचा माणूस या ठिकाणी आलेला नाही.
नाही, कोणीच आलं नाही.
काय भावना आहे सरकारबद्दल?
मला नाही, संबंध महाराष्ट्राला माहिती आहे सरकारची काय भावना आहे. तर कोकणातला मराठा कुणबी, विदर्भातला मराठा कुणबी, मग मराठवाड्यानं काय अन्याय केलाय? संपूर्ण महाराष्ट्रात कुणबी आहे, कोकणात कुणबी आहे, खानदेशात कुणबी आहे, विदर्भात कुणबी आहे, मग मराठवाड्यानं काय अन्याय केलाय? सगळे कुणबी होऊ शकतात तर मराठवाडा काय होत नाही कुणबी? मागणी सर तुम्ही बघा, मागणी सोपी आहे, सिंपल आहे, कायद्याला धरून आहे, संवैधानिक आहे, पण सरकारची मानसिकता नाही.
बरोबर आहे.
आम्हाला आरक्षण दिलं तर एवढं ऐकायला खरंच आहे का? हे 3000 रुपये देण्याची काही गरज नव्हती. त्यांनी लाडकी बहीण एक बहीण सांभाळता होईना, ती पोटं बहीण कशा सांभाळतील? हे आम्हाला 3000 द्यायची गरज नाही. आम्हाला आरक्षण द्या. आरक्षण आमच्या हक्काचं आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
काय भावना आहेत? manoj jarange patil मागील 7 दिवसापासून उपोषण करत आहेत.
दादाबद्दल काय बोलायचं सांगायचं, जे बामणे काव आहे त्यांचं ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज आणि महात्मा गांधी ही मराठ्यात ह्यांनी चालवली फडणीसने. हे बरोबर उपोषण दादानी सोडावा आणि इलेक्शन लढावा मराठ्याचं, मराठ्याचं राज्य जाणू आपण, असं एक माझं तत्व आहे. जे मनोजदादा पाटील की जे आणि उपोषण सोडावा आपण सगळे.
आपण सर्वजण पाहतोय की सन्माननीय जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा हा 7वा दिवस आहे आणि तरी सुद्धा आज सरकारला जाग येत नाही. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्माचं पालन करणे करत असताना पाखंडाचं सुद्धा त्या ठिकाणी खंडन करावं लागत असतं. या पद्धतीनं आज जरांगे पाटील हे खरोखर भगवान परमात्म्याचा अंश आम्ही या ठिकाणी मानत आहोत. कारण भगवान परमात्मा श्रीमद भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये सांगतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येत असते त्या त्या वेळेला भगवान परमात्मा त्या ठिकाणी अवतीर्ण होत असतात. तशा पद्धतीनं आज हा सकल मराठा समाज तारण्यासाठी किंबहुना त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचा उद्धार करण्यासाठी आज खरोखर मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी अवतीर्ण झालेले आहे. ते भगवंताचाच अंश आहे आणि म्हणून सरकारला सुद्धा आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी अशी एक विनंती असेल की आपण जास्त अंत न पाहता या ठिकाणी जरांगे पाटील ज्या मागण्या आहेत, ज्यामध्ये तीनही प्रकारचे गॅजेट असतील, त्याचप्रमाणे मराठा समाजाचा संपूर्ण ओबीसी मध्ये त्या ठिकाणी समावेश करणं असेल, सगळे सोयऱ्याचे त्या ठिकाणी अंमलबजावणी करणे असेल, या सर्व मागण्याची सरकारनं तत्काळ त्या ठिकाणी दखल घेऊन जरांगे पाटलाच्या ज्या मागण्या आहेत त्या संपूर्ण त्या ठिकाणी पूर्ण कराव्यात, ही सकल वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी सरकारला विनंती असेल. धन्यवाद.
पंढरपूरहून आलोय. पंढरपुराच्या विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन आम्ही 6 कोटी मराठ्याच्या विठ्ठलाच्या भेटीला आलो आहे.
सरकार दखल घ्यायला तयार नाही, 7 दिवस झालेले आहेत आज.
सरकारची भावना ही गेंड्याच्या कातडीची आहे. येणाऱ्या दिवसात लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा तोडगा काढावा. हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, हे गॅजेट तात्काळ लागू करून सगळे सोयऱ्या कायदा लागू करावा ही सरकारला विनंती आहे.
आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामधून सराटी अंतरवाली या ठिकाणी मराठा समाज येतो आहे.
माझी इच्छा आहे मराठा समाजाला आनंद आरक्षण लवकरात लवकर मिळावं आणि आमच्या साहेबांना उपोषण तत्काळ लवकर सोडण्यात यावं, कारण त्यांची तब्येत खूप खालावली आहे. आणि मी माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीनं सांगतो की आमचं मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. बस एवढंच बोलतो.
कुठून आले तुम्ही?
सिंदखेड.
बघा, सिंदखेडहून मुस्लिम समाजात देखील बांधव manoj jarange patil यांना समर्थन देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली आहे की manoj jarange patil यांनी उपोषण मागं घ्यावं, त्यांच्या तब्येतीची प्रत्येक मराठा बांधव तर काळजी घेतोय, मात्र मुस्लिम समाज देखील काळजी घेतोय हे त्यांनी सांगितले.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाचा सातवा दिवस. दादांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. आमचं मराठा समाजाचं एकच मागणं आहे की सरकारने आता अंत पाहू नये. दादांच्या सातव्या दिवसाच्या उपोषणाचा खालावलेल्या परिस्थितीचा अंदाज घेऊन लवकरात लवकर दादांच्या सर्व मागण्या मान्य कराव्या, अशा सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही सर्व सरकारना या ठिकाणी मागणी करत आहोत. आणि मनोजदादांचं लवकरात लवकर उपोषण सुटावं, त्यांची तब्येत चांगली व्हावं असं शिवछत्रपतींच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.